जयसिंगपूरातील गटारी तुंबल्या, डासांची उत्पत्ती होऊन आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. जयसिंगपूर येथील नगर परिषद समोर असणाऱ्या मुतारी लगतच्या सांडपाण्याच्या गटारी ओव्हरफ्लो होऊन सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने या सांडपाण्यातून नागरिकांना मार्गक्रमण करावं लागत आहे. यामुळे नगर परिषदच्या आरोग्य विभागाविषयी नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. जयसिंगपूर शहरातील मध्यवर्ती भागातील नगर परिषदेसमोरील गटारी ओव्हरफ्लो होऊन गटारीतील सांडपाणी मुख्य रस्त्यावर पसरलं आहे. पादचाऱ्यांना या मार्गावरून मार्गक्रमण होताना सांडपाण्यातून मार्गक्रमण व्हावं लागत आहे. सध्या साथीच्या रोगांचा फैलाव मोठ्या प्रमाणात होत आहे. तुंबलेल्या गटारींमुळे डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून नगर परिषदच्या आरोग्य विभागाने तात्काळ शहरातील तुंबलेल्या गटारी स्वच्छ कराव्यात अशी मागणी वेळोवेळी कर भरलेल्या नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.